माझे सहकारी मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, एका सामान्य कार्यकर्त्याचा सर्वांना नमस्कार. मित्रांनो, ताईने आपल्याला सांगितलं की इथे पाण्यानं दिवा पेटवून उद्घाटन करणार आहोत, परंतु पाण्यानं दिवा पेटेल का? नाही पेटणार. परंतु बाबा, बुवा, मांत्रिक, तांत्रिक, अम्मा टम्मा जाणते हे कसे चमत्कार करून आपल्याला फसवतात आणि आपण फसलं जातो, असा हा एक चमत्कार आहे. त्याच्यासाठी आम्ही उद्घाटन सत्र घेतलेलं आहे की उद्घाटन म्हटलं की काय असतं? फीत कापणे, नारळ फोडणे, दीप प्रज्वलित करणे, अनेक प्रकारचे तुम्ही उद्घाटन बघितले असतील. पण इथं आपण केवळ पाण्याच्या साह्याने उद्घाटन करणार आहोत, दिवा पेटवून. तर आता पाण्याच्या साह्याने दिवा पेटणार आहे म्हटल्यानंतर हे पाणीच आहे का कोणी सांगू शकेल? आमच्या चळवळीचं नाव आहे, सर्वांना माहिती आहे. काय नाव आहे?